मित्रांनो नमस्कार. कधी असं वाटतं का की तुम्ही सगळ्यांसाठी करताय पण तुमच्यासाठी कोणीच नसतं? तुम्ही खूप चांगले वागताय पण लोक त्याचाच फायदा घेतात. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत लोक आपल्याला गृहीत का धरतात आणि ते थांबवण्यासाठी तुमच्यामध्ये कोणते पाच बदल आवश्यक आहे. मित्रांनो, खरं सांगायचं तर चांगुलपणा हा कधीच कमजोरी नसतो, पण जेव्हा त्या चांगुलपणाला सीमा नसते तेव्हा लोक त्याचा फायदा घ्यायला लागतात. हे आपल्या दैनंदिन आयुष्यात खूप साध्या पद्धतीने दिसतं. उदाहरणार्थ, ऑफिसमध्ये नेहमी तुम्ही शेवटपर्यंत थांबून सर्वांचे प्रोजेक्ट्स पूर्ण करून देता, कारण तुम्ही हेल्पफुल आहात. सुरुवातीला लोक तुम्हाला ॲप्रिशिएट करतात, पण हळूहळू ते समजतात की हा तर नाही म्हणणारच नाही, आणि मग तीच कामं तुमच्या जबाबदारीत न विचारता टाकली जातात. तुम्ही सतत होकार देत राहता आणि लोकांना तुमच्या वेळेची, प्रयत्नांची किंमत उरत नाही. त्यांना तुमचं काम हक्कासारखं वाटू लागतं. त्याचप्रमाणे घरी किंवा नात्यातही नेहमी तुम्हीच ॲडजस्ट करता, नेहमी तुम्हीच पुढाकार घेता, तुम्हीच प्रयत्न करता, तर समोरची व्यक्ती एफर्टलेस होते. तिला वाटतं की हा तर नेहमीच उपलब्ध असतो, आणि तेव्हा तुमचा चांगुलपणा स्लोली टेकन फॉर ग्रँटेडमध्ये बदलतो. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये अशा अनेक उदाहरणांमध्ये हे दिसतं. समजा तुमचा एक मित्र आहे जो प्रत्येक वेळी फोन करून तुम्ही कुठे आहात किंवा काय करत आहात हे न विचारता येतोच ना असे म्हणतो आणि तुम्ही धावत जाता. सुरुवातीला त्याला तुमची साथ छान वाटते, पण वेळ जाईल तसा तुम्ही नाही म्हणाला तर त्याला राग येतो, ॲटिट्यूड वाटतो, कारण त्याला तुमची उपलब्धता नेहमीची सवय झालेली असते. घरातही जेव्हा तुम्ही सतत सर्वांची कामं करत राहता, स्वतःसाठी वेळ न ठेवता, तेव्हा घरच्यांना तुमचं ते करणं नॉर्मल वाटायला लागतं. कुणी विचारतही नाही की तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही थकला आहात का, कारण तुम्हीच तुमचं दिसणं अनलिमिटेड सर्व्हिस सारखं बनवलेलं असतं. म्हणूनच सीमा असलेला चांगुलपणा लोकांचा आदर वाढवतो आणि सीमा नसलेला चांगुलपणा लोकांना तुमची किंमत विसरायला लावतो. पण मित्रांनो, चांगली गोष्ट म्हणजे ही सगळी परिस्थिती तुम्ही बदलू शकता. फक्त पाच गोष्टी लक्षात ठेवा. हे पाच बदल तुमचं आयुष्य बदलणार आहेत. कधी कधी लोक चुकीचं वागतात, तुमच्या सीमांचा आदर करत नाही, पण तुम्ही शांत राहता, कारण वाद नको, भांडण नको किंवा कुणाला वाईट वाटू नये. पण मित्रांनो, खरं सांगायचं तर जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुम्ही नकळत त्यांना परवानगीच देत असता की माझ्याशी असेच वागायला हरकत नाही. ऑफिसमध्ये बॉस असो किंवा सहकारी असो, वारंवार तुमच्यावर काम ढकलतात, डेडलाईन तुमच्यावर सोपवतात आणि तुम्ही काहीही बोलत नाही. घरात एखादी व्यक्ती सतत तुमच्यावर टीका करते, तुमच्या पेशन्सला टेस्ट करते आणि तुम्ही ते हसत सहन करता. अशा वेळी तुम्ही त्यांना शिकवत असता की तुम्ही असे वागलात तरी मला काही हरकत नाही. आणि एकदा काही सवय पक्की झाली तर लोक तुमचं शांत राहणं कमजोरी समजून वागू लागतात. म्हणूनच मित्रांनो, आजपासूनच एक साधी सवय लावा, स्वतःसाठी बोलायला शिका. याचा अर्थ भांडण नाही, उद्धटपणा नाही, फक्त स्पष्ट आणि ठाम बोलणं. समोरच्या व्यक्तीने सीमा ओलांडली असेल तर सरळ सांगा, हे मला योग्य वाटत नाही. कुणी तुमचा गैरफायदा घेत असेल तर सांगा की मी हे सहन करणार नाही.
ऑफिसमधील एक्स्ट्रा काम असेल तर नम्रपणे बोला, आज मी काही हे करू शकत नाही. नात्यामध्ये कुणी दुर्लक्ष करत असेल तर शांतपणे सांगा, तुझं असं वागणं मला अजिबात पटलेलं नाही किंवा मला याने त्रास होतो आहे. हे बोलणं तुम्हाला कठोर बनवत नाही तर स्वाभिमानी बनवतं, कारण जो स्वतःचा आदर करतो त्याच्याशी जगही आदरानेच वागतं. मित्रांनो, मदत करणं ही चांगली गोष्ट आहे, पण न मागता दिलेली मदत अनेकदा आपली किंमत कमी करते. जेव्हा तुम्ही स्वतःहून पुढे होऊन प्रत्येकाची कामं उचलता तेव्हा लोक तुम्हाला नेहमी उपलब्ध असणारी व्यक्ती या दृष्टीने पाहू लागते. उदाहरणार्थ, ऑफिसमध्ये एखादा सहकारी प्रोजेक्टमध्ये अडकला आहे असे तुम्हाला दिसतं आणि तुम्ही त्याने विचारण्याआधीच त्याचं काम उचलून करता. दोन दिवसांनी तीच त्याची सवय बनते. तो स्वतःचे काम करण्याऐवजी थेट तुमच्याकडे ढकलतो आणि नंतर तुमच्या मेहनतीची कदरही करत नाही. घरात सुद्धा असंच होतं. तुम्ही न विचारता सगळ्यांची छोटी मोठी कामं करत राहता, पण कधीच धन्यवाद मिळत नाही, कारण त्यांच्या दृष्टीने ती तुमची जबाबदारीच बनून जाते. म्हणूनच मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुमची ऊर्जा, वेळ आणि मनशांती ही तुमची सर्वात मौल्यवान संसाधनं आहे. ती कधीच कुणासाठीही विनाकारण खर्च करू नका. एखाद्याला खरोखरच तुमची गरज असेल तर तो स्वतःहून येऊन सांगेन आणि तेव्हा मदत करणं ही खऱ्या अर्थाने मदत ठरते. त्यामुळे दोन गोष्टी घडतात. एक, तुम्ही स्वतःची किंमत वाढवता आणि दोन म्हणजे लोक तुमच्या वेळेचाही आदर करायला शिकतात. प्रत्येकासाठी सतत उपलब्ध राहणं तुमचा चांगुलपणा कमी करत नाही, पण तुमची किंमत कमी करतो. म्हणूनच जिथे गरज नाही तिथे स्वतःहून धाव घेणं बंद करा आणि पहा, जग तुमच्याकडे किती वेगळ्या नजरेनं पाहू लागतं. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेक लोकांना भेटतो, मित्र, सहकारी, ओळखीचे, नातेवाईक, आणि बऱ्याचदा आपण भावनेच्या भरामध्ये आपल्या वैयक्तिक गोष्टी, समस्या किंवा कमजोरी कुणालाही सांगून टाकतो. पण लक्षात ठेवा की सगळेच लोक आपले हितचिंतक नसतात. काही लोक खरोखरच काळजी घेतात, पण काही लोक फक्त तुमची कमजोरी समजून घेण्यासाठी किंवा नंतर त्याचा वापर करण्यासाठी ऐकतात. उदाहरणार्थ, तुम्ही कामाच्या ताणाबद्दल किंवा नात्यातील समस्यांबद्दल एखाद्या साध्या ओळखीच्या व्यक्तीला सांगितलं तर पुढे ऑफिसमध्ये त्याच गोष्टींचा उपयोग तुमच्या विरुद्ध केला जाऊ शकतो. हा तर तणावात असतो, काम हाताळू शकत नाही, अशा गोष्टी तुमच्या इमेजवर परिणाम करतात. नात्यांमध्ये देखील हेच होतं. तुम्ही तुमचं मन कोणालाही मोकळं करता आणि नंतर त्याच गोष्टी तुम्हाला दुखावण्यासाठी वापरल्या जातात. म्हणूनच मित्रांनो, एक सोपा नियम पाळा. तुमच्या मनातलं फक्त विश्वासू आणि खरी काळजी घेणाऱ्या लोकांनाच सांगा. प्रत्येकाशी मन मोकळं करणं म्हणजे दरवाजा सर्वांसाठी उघडा ठेवणं, आणि प्रत्येक जण त्या दरवाजातून सद्भावनेने येईलच असं नसतं. तुमच्या भावना, तुमच्या कमजोरी, तुमचे संघर्ष हे सगळं तुमचं खाजगी जग आहे. ते अशा लोकांना सांगा जे तुमच्या वेदना समजून घेतील, त्याचा गैरवापर करणार नाही. कारण एकदा तुम्ही तुमची कमजोरी चुकीच्या जागी उघड केली की त्या भावनांचा उपयोग कुणीतरी तुमच्या विरुद्ध करणे ही नवीन समस्या बनते. म्हणून स्वतःला जपा, तुमच्या सीमांना जपा आणि तुमच्या पर्सनल गोष्टी फक्त त्यांच्याशी शेअर करा जे त्यांची कदर करायला पात्र आहे.
दैनंदिन जीवनात आपण अनेक लोकांच्या सल्ल्यांनी वेढलेले असतो. ऑफिसमध्ये सहकारी काहीतरी सांगतात, घरी नातेवाईक वेगळं म्हणतात आणि मित्र आपापली मते देतात. हे कर, ते कर, तसं कर, तसं करू नको अशा सल्ल्यांचा ओघ कधीच थांबत नाही. पण यातील प्रत्येक सल्ला तुमच्यासाठी योग्य असेलच असं नाही. उदाहरणार्थ, तुम्हाला करिअर बदलायचं आहे, पण कुणीतरी म्हणेल की हे फारच रिस्की आहे, हे अजिबात करू नको. तर दुसरा म्हणेल सगळं सोडून लगेच सुरू कर. मित्रांनो, दोघेही त्यांच्या परीने चांगलं सुचवत असतील, पण तुमच्या परिस्थिती, तुमची जबाबदारी, तुमच्यातली क्षमता हे त्यांना पूर्णपणे ठाऊक नसते. जर तुम्ही प्रत्येकाचं ऐकून प्रत्येकासारखं वागायला लागलात तर तुमचं स्वतःचंच मत हरवतं. म्हणूनच एक सोपा नियम जीवनात लक्षात ठेवा की सर्वांचे ऐका, पण निर्णय स्वतःच्या मनाने घ्या. सल्ला घेणं चुकीचं नाही, पण त्या सल्ल्याचं फिल्टरिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या मूल्यांशी, तुमच्या उद्दिष्टांशी जुळत नसेल तर तो सल्ला कितीही समजूतदार व्यक्तीकडून आला असेल तरी देखील तो तुमच्यासाठी योग्य नाही. उदाहरणार्थ, कोणीतरी म्हणेल की सगळ्यांना खुश ठेव, तेच योग्य आहे, पण तुमचं मन सांगतं की तुम्हाला स्वतःसाठी वेळ हवा आहे, तर तुमच्या मनाचं ऐका, कारण दिवसाच्या शेवटी तुमचं जीवन तुम्हालाच जगायचं आहे. जर तुम्ही प्रत्येकाच्या मतांच्या मागे पळालात तर स्वतःची दिशा कायमची हरवताय. म्हणून सगळ्यांचं ऐका, पण करा फक्त तेच जे तुमच्या मनाला, तुमच्या मूल्यांना आणि तुमच्या उद्दिष्टांना योग्य वाटतं. मित्रांनो, दैनंदिन आयुष्यामध्ये आपण अनेकदा नात्यांना इतकं महत्त्व देतो की स्वतःला पूर्णपणे मागे टाकून बसतो. समोरचा मेसेज करेल म्हणून वाट पाहणं, त्याने बोलावलं तरच बाहेर जाणं, त्याला वेळ हवा असेल तर तुमचं संपूर्ण वेळापत्रक बदलणं. सुरुवातीला हे प्रेम, काळजी किंवा समर्पण वाटतं, पण हळूहळू हेच त्यांच्या दृष्टीने नॉर्मल होतं. ते समजू लागतात की हा तर माझ्यासाठी नेहमी उपलब्ध आहे आणि ज्याची उपलब्धता कायमच असते त्याची किंमत लोक नकळत कमी करू लागतात. उदाहरणार्थ, तुम्ही मित्राला भेटायला वाट पाहता आणि तो दरवेळा उशिरा येतो, पण मात्र तुम्ही काहीही बोलत नाही. काही दिवसांनी त्याला हे वागणं अगदी सामान्य वाटू लागतं. नात्यांमध्ये किंवा प्रेमातही हेच होतं. तुम्ही सतत त्याच्या गरजांना, त्याच्या वेळेला, त्याच्या सुखाला प्राधान्य देता आणि स्वतःकडे दुर्लक्ष करता आणि मग एक दिवस जाणवतं की तुम्हाला महत्त्वच दिलं जात नाहीये. लक्षात ठेवा की आपल्या आयुष्यामध्ये स्वतःची जागा, स्वतःची प्राधान्य आणि स्वतःचा स्वाभिमान असायलाच हवा. ज्याच्याकडे स्वतःचं आयुष्य नसतं त्याची किंमत हळूहळू सगळ्यांच्या नजरेत कमी होत जाते. लोक त्या व्यक्तीकडे काम करण्यासाठी किंवा स्वतःची सोय म्हणून पाहू लागतात. त्यामुळे डोअरमॅट बनण्याऐवजी आपलं आयुष्य स्वतःच्या हातात घ्या. स्वतःची वेळ ठरवा, स्वतःची उद्दिष्ट ठरवा, तुमची आवड जपा. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व द्यायला सुरुवात करता तेव्हा जगही तुमची तितकीच कदर करायला शिकतं. मित्रांनो, आत्मविश्वास म्हणजे उगाच मोठे मोठे बोलणे किंवा स्वतःला श्रेष्ठ समजणे नाही, तर आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास. मी पुरेसा आहे, मी करू शकतो, मी योग्य आहे हे न बोलताही जाणवत राहणं. दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा तुम्ही लोकांसमोर बोलायला सुरुवात करता, तुमच्या मतांना आवाज देता, तुमच्या मर्यादा स्पष्ट करता, तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व मजबूत होतं. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येकाशी भावनिक पातळीवर जोडून घ्यावं, कारण सर्वजण तुमचं मन समजतीलच असं नाही. काही लोक तुमचा फायदा घेऊ शकतात तर काही तुमची एनर्जी एक्झॉस्ट करू शकतात. म्हणूनच व्यक्त व्हा, बोला, पण आपल्या भावना फक्त योग्य आणि विश्वासू लोकांशीच शेअर करा.
आत्मविश्वासाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे स्वतःचा आदर करणं. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता, तुमचा वेळ, तुमच्या भावना, तुमचं काम आणि तुमचं मन, तेव्हा जगही तुमच्याकडे तसंच पाहायला सुरुवात करतं. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या मर्यादा स्पष्टपणे सांगता, तुमच्याशी कोणी चुकीचं वागलं तर शांत न राहता स्पष्टपणे हे मला मान्य नाही असे म्हणता, तर लोक तुमच्याशी वागण्याची भाषा बदलतात. ते तुम्हाला गंभीरपणे घेऊ लागतात. आत्मविश्वास म्हणजे इतरांना खुश करण्याचा खेळ नसून स्वतःला न हरवता जगण्याची कला आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या मूल्यांवर उभे राहता तेव्हा तुम्हाला नात्यांमध्ये, करिअरमध्ये आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य आदर आणि योग्य स्थान मिळायला लागतं. मित्रांनो, लोक तुमचा गैरफायदा घेतात कारण तुम्ही त्यांना तसं करू देता. तेव्हा आजपासून हे पाच बदल करा आणि तुमचा चांगुलपणा कमजोरी न राहता तुमची ताकद बनेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी असे जीवन बदलणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.